Panhala तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये भाताचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. सध्या परिसरात भात पीक जोमात आलं असलं तरी भात खोड किडीमुळे पीक उतारा घटण्याची शक्यता असल्यानं बळीराजा चिंतेत आहे. मात्र या समस्येकडे कृषी खात्याचं दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. Panhala तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये तसंच बांधारी परिसरात यंदा भात पिकाची लावण मोठ्या प्रमाणात झाली. त्यामुळं पीकही तरारलं असून चांगल्या पद्धतीनं उतारा मिळण्याची अपेक्षा आहे. पण माळरानातील भात पिकावर मात्र खोडकिडीनं मोठा घाव घातलाय. त्यातून माळरानातील भात पीक उतारा कमी मिळण्याची शक्यता आहे. नेहमीपेक्षा यावर्षी पावसानं चांगली साथ दिली असून भात पीक जोमात आलंय, पण त्यावर खोडकिडीचा मोठा प्रादुर्भाव झाल्याचं दिसून येत आहे. तर तालुका कृषी विभागाच्या दुर्लक्षामुळे तसंच परिसरात कोणत्याही गावात कृषी मार्गदर्शन शिबिरच झालं नसल्यानं या खोडकिडीबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रमावस्था आहे. कृषी विभागाच्या दुर्लक्षामुळे बळीराजा चिंतेत आहे.